आज मी सिमला मिरची बनवत आहे. त्यासाठी मी ही सिमला मिरची कट करून घेते. 4-5 सिमला मिरची, कांदा, कोथिंबीर, लसूण, टमाटर. आता कढईमध्ये तेल टाकते. टाकते आता मोहरी. मोहरी चांगली कडकडू द्यायची. नंतर टाकायचे जिरे. हे आपले चांगले जिरे पण लालसर रंग आला आणि मोहरी पण तडते. आता टाकते लसूण. लसूणला पण चांगला सोनेरी रंग येऊ द्यायचा. लवकर होते डब्यासाठी. आता लसूणला चांगला लाल रंग आलेला आहे. आता मी टाकते कांदा. कांदा पण चांगला लालसर रंग येऊपर्यंत तळू द्यायचा. थोडासा लालसर रंग येईपर्यंत त्याला परतू द्यायचं कांद्याला. कांद्याला चांगला लालसर रंग आलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते टमाटर. त्याला पण चांगलं मऊसर होईपर्यंत परतू द्यायचं. टमाटर आपलं चांगलं मऊ झालेलं आहे, चांगलं फ्राय झालं आहे तेलामध्ये. त्याच्यामध्ये टाकते लाल मिर्च पावडर, मीठ, हळद, थोडा मसाला, कांदा मसाला. आता हे तेलामध्ये फ्राय चांगलं मिक्स करून फ्राय करते. थोडा कमी गॅस करते. आता टाकते सिमला मिरची. आता हे झाकून ठेवते 5 मिनिट, 5-10 मिनटामध्ये होऊन जाईल. त्याला पाणी टाकायचं नाही. आता त्याला मी वाफेवरच होऊ देते. हे बघा, शिमला मिरची आपली तयार झाली आहे, शिजली आहे ती. त्यावर आपण शेंगदाण्याचं कूट टाकू. थोडीशी कोथिंबीर टाकू. 5 मिनटं झाकून ठेवू, थोडं 2 मिनटं. झाली आपली भाजी तयार. सिमला मिरची तयार आपली. माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडली तर शेअर करा. धन्यवाद.